मित्रांनो, बरेच लोक मला विचारतात आणि विचारतात याचं कारण असं आहे की खरोखरच मी माझ्या निवेदनामध्ये, कथनामध्ये, विश्लेषणामध्ये नेहमी उल्लेख करतो की बुवा एकनाथ शिंदे यांच्याशी माझा एक एक निकटवर्तीय मित्र असं आपण म्हणू असा संबंध आहे. त्यामुळे मोकळेपणाने आम्ही अनेक गोष्टी एकमेकाशी बोलतो. तरी देखील मी त्यातल्या 90% सांगत नाही, पण एक माहिती असतं त्यांचं मन काय आहे, त्यांचं मत काय आहे. आणि I have a great respect and love for him. Love is जास्त आहे, लव जास्त आहे. आणि त्यांचं सगळं आयुष्य असं माझ्या डोळ्यासमोर आहे. किती कष्टातून ते वर आले आणि सामान्याचे ते असामान्य होऊनही सामान्यांचे राहिले, ते मी पाहिलं आहे माझ्या डोळ्यांनी. त्यामुळे त्यांच्याविषयी मला एक आस्था आहे, आपुलकी आहे, आत्मीयता आहे. आणि मला असं वाटतं की त्यांच्या यशाचं रहस्यच हे आपुलकीत आहे. आता सुद्धा तुम्हाला सांगू का की अजितदादांचे जे आमदार आहेत ना, ते फुटू शकतात का नाही? शरद पवारांनी आता आव्हान केलं ना, याव कावळ्यांनो परत फिरा रे, तर तसे ते परत फिरतात का कावळे? नाही, आधी बाळासाहेबांचं होतं ते या चिमण्यांनो परत फिरा होतं, माहिती आहे मला, पण मी हे नवीन केलं, या कावळ्यांनो परत फिरा रे, कारण आधी शिव्या घालून झाले त्यांना, चिमण्या म्हटलेलं नाही, त्यांना कावळ्याच म्हटलंय. तर अजितदादांच्या बाबतीत कसं आहे, ते कठोर आहेत, ते असे तुसडे आहेत, ते असं टोचून बोलतात, घालून पाडून बोलतात, उद्धटपणाने बोलतात, उन्मत्तपणाने बोलतात. एक त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये, बॉडी लँग्वेजमध्ये एक जसं शौर्य आहे तसंच क्रौर्य देखील आहे. एक उपमर्द करणारा मर्दपणा त्यांच्यामध्ये. हे वाक्य जरा बघा, स्टायलिश फिल्मी वाक्य आहेत. उपमर्द करणारा मर्दपणा त्यांच्यामध्ये, दुसऱ्याचा उपमर्द म्हणजे अपमान. तर त्यामुळे अजितदादांच्या बरोबर जे आलेत ना, ते मजबुरीने आलेत की आता शरद पवारांकडे काही नाही अशी भावना झाली त्यावेळेला. त्यावेळेला हे लोकसभेची जर निवडणूक झाल्यानंतर अजितदादांचं बंड झालं असतं ना, तर 40 झाले ना, तर ते 400 झाले आले नसते. मी तुम्हाला सांगतो, लोकसभेच्या निवडणुकीनंतर जर अजितदादांचं बंड झालं असतं आणि अजितदादांनी शरद पवारांना सोडून इकडे येण्याचा घाट घातला असता, तर आज जे 40 लोक त्यांच्याबरोबर आले त्यातले 4ही नसते आले. त्याचं कारण तेव्हा क्लिअर झालं ना की बाबा तेव्हा काय होतं की एक महायुती महायुती महायुती, भाजप भाजप भाजप, 400 पार 400 पार 400 पार. अजितदादा ज्या वेळेला आले 400 पार हा विषय नव्हता, एक वर्षभरापूर्वीची गोष्ट आहे ती. पण आता भाजप जात नाही, राज्यातूनही जात नाही, राष्ट्रातूनही जात नाही, अशा तऱ्हेची भावना असल्यामुळे आता सत्ता हवी असेल तर भाजपबरोबर जायला पाहिजे. खटले आहेत आपल्यावर, इन्क्वायरी आहेत, त्याही जरा थोड्याशा सौम्य व्हायला पाहिजेत, त्यासाठीही जायला पाहिजेत, असं सगळं होतं. म्हणून अजितदादांबरोबर 40 पैकी 36 लोक आले. ते 36 जर हा लोकसभेचा निकाल लागला असता आणि तो कळला असता त्यांना, किंवा आधी माहिती पडलं असतं किंवा तसं वातावरण दिसलं असतं, आलेच नसते. त्यामुळे शक्यता कशी आहे की शरद पवारांकडे फुटून जातील तर कोण जातील? अजितदादांची माणसं जातील. निवडणुकीच्या आधी अजितदादा गटात मोठी फूट पडेल असा माझा अंदाज आहे, पण शिंदे गटात तशी फूट पडणार नाही. अजिबात पडणार नाही का? पडेल, पण त्यांना राजीनामे द्यावे लागतील, कारण आता ह्या पक्षाला मान्यता मिळालेली आहे, सभागृहातही मान्यता आहे आणि ह्याच्यातही आहे. अजितदादांच्या बाबतीमध्ये पण असं आहे की एका वेळेला इतके फुटले पाहिजेत की ते त्यांचं तिसरं, म्हणजे शरद पवार अजितदादा पवार यांच्या पलीकडे जाऊन त्यांचा तिसरा गट तो जो होईल तो मर्ज करायला पण कायदेशीर संविधानात तरतूद असायला हवी. तेवढे नाही झाले तर राजीनामा, आता संपलंच आहे ना, हे अधिवेशन संपलं म्हणजे आमदारकी संपलीच, राजीनामे देतील. शिंदे गटात एक 5-6 लोक मला असे दिसत आहेत, कितीपैकी? 50 पैकी 40 अधिक 10 आहेत ना त्यांच्याकडे, तर 50 पैकी एक 4-6 लोकच असे दिसत आहेत की जे झाली हाराकिरी तरी हरकत नाही, रिस्क घ्यायला हरकत नाही, पण आपण आता राजीनामे देऊया आमदारकीचे आणि उद्धवांकडे जाऊया, कारण आपल्या एरियामध्ये उद्धवचे लोकांना बहुमत मिळालेलं आहे मतदारसंघात लोकसभेला. असे जाऊ शकतात काही 4-6, जास्त नाही जाणार. पण ओव्हरऑल कसं आहे ना की एकनाथ शिंदेंनी अशी पॉलिसी घेतलेली आहे की बाबा इथे तुला कुठे ओब्लाइज नाही करता आलं, मला मंत्रिपद नाही देता आलं, महामंडळ नाही देता आलं, ठीक आहे तुझ्या निधी देईन ना मी तुझ्या आमदारकीचा, तुला आमदारकीचा निधी देईन. आणि बहुतेक लोकांना आमदारांना आमदार निधी मिळाला, त्यांच्या विकास कामं मार्गी लागली, त्यांची काही कामं असतात, त्यांच्या एरियातल्या उद्योगपतींची कामं असतात, दलालांची कामं असतात, कॉन्ट्रॅक्टर्सची कामं असतात, कंत्राटं असतात, तिथे जरी त्यांना ऑब्लिज केलं, शेवटी मंत्री होऊन तरी जे काय करायचं, जे काय खायचं प्यायचं, ते मंत्री न होता सुद्धा जर मिळत असेल तर काय हरकत नसते त्यांच्याशी. असं इतकं मोकळेपणाने आणि खुलेपणाने बोलणं कोणी करणार नाही, पण संतुष्ट आहेत तसे. मंत्रिपदाचं टिळा लागला नाही एवढंच, पण असे खुश आहेत ते, त्यांना जे काय हवंय ते मिळत आहे. त्यामुळे शिंदे गटामध्ये फार फूट पडेल असं मला दिसत नाही. 4-6 लोक राजीनामा देऊन बाहेर पडतील, कारण त्यांच्या मतदारसंघामध्ये 1.5-1.5 2-2 लाखाचं डेफिसिट आहे. जर उद्धव ठाकरेंनी असं सांगितलं की ठीक आहे तुमच्या मतदारसंघात तुम्हाला आम्ही तिकीट देऊ उबाठातर्फे, तर जातील, नाही तर नाही जाणार. प्रचंड आधी प्रॉमिस घेतील, पण ते 4-6 असतील. अजितदादा गटामध्ये होलसेलमध्ये परत शरद पवारांकडे जातील अशी शक्यता आहे आणि राजीनामे देऊन पण जाऊ शकतील जर पुरेसे नाही जमले त्याला अनुकूल अशी तरतूद असलेली पक्षांतरची. पण एकूण असं दिसतंय की आता राहुल नार्वेकर हा जो विषय आहे तो हे अधिवेशन संपल्यावर संपल्याच जमा आहे. राहुल नार्वेकरांची काही आता मदत कोणाला होणार नाहीये, जो तो ज्याच्या त्याच्या जीवावर आहे. आणि महाआघाडी आत्ता तरी महायुतीपेक्षा मजबूत आहे मतदारसंघांमध्ये, पण ती जर मतदारसंघांमध्ये जर हे करायची असेल, दुर्बळ करायची असेल, तर एकनाथ शिंदे यांना पुढे करणं, मराठा नेतृत्व पुढे करणं त्यांचं हे महायुतीकरता आवश्यक आहे. आणि तो मोका साधतात की नाही या अधिवेशनात पण आणि नंतर पण, हे आपल्याला बघायचं आहे. मोका आहे का? आहे. धोका किती टक्के आहे? धोका 25% आहे. 75% काय महायुतीला मोका आहे. बघू कसं काय करतात ते. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.